नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी घरगुती साहित्यामध्ये केक. ख्रिसमस म्हणजेच नाताळसुद्धा येत आहे आणि त्याचबरोबर नवीन वर्षालाही सुरुवात होणार आहे. तर म्हटलं चला घरगुती साहित्यामध्ये घरगुती सामानामध्येच आपण अगदी स्पंजी असा आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा केक बनवणार आहोत. अगदी तीस पस्तीस मिनिटांमध्ये हा केक अगदी घरगुती साहित्यामध्ये अगदी छान होतो, सॉफ्ट होतो. चला मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करत जा, रेसिपी आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक आणि तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप सपोर्टेड आहे, त्यामुळे प्लीज रेसिपीला लाईक करत जा, व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि त्याचबरोबर रेसिपी आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. चला तर मग जास्त उशीर न करता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी सर्व जिन्सा ज्या आहेत त्या वाटीच्या मदतीने मोजून घेतलेल्या आहेत. तुम्ही ग्लासच्या किंवा कपाच्या मदतीने मोजून घेऊ शकता. तर दोन वाटी इथे मी रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकता. एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर जास्त क-, घेऊ शकता. अर्धी वाटी मी इथे मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर म्हणजेच दूध पावडर ही कोणत्याही किराणा दुकानामध्ये तीस ते चाळीस रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल. चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. एक वाटी दूध आणि पाऊण वाटी मी इथे तेल घेतलेलं आहे. आपण भाजीसाठी वापरतो ते तेल, फक्त मोहरीचं तेल इथे वापरू नका. एक चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडा घेतलेला आहे. या सर्व जिन्सा आहेत ना त्या मी स्टेप बाय स्टेप वापरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात आधी इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यात दोन वाटी रवा टाकून घेते आणि त्यानंतर एक वाटी जी साखर घेतलेली होती ती साखर याची बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे मिक्सरला फिरवून. आणि चिमूटभर जे मीठ घेतलेलं होतं ना ते सुद्धा मी यात टाकून घेते, त्यामुळे आपल्या गोडाच्या पदार्थाची चव वाढते. तर आता इथे मी छान अशी पावडर करून घेतलेली आहे. जेवढी होत आहे होईल ना तेवढी बारीक अशी पावडर आपल्याला करून घ्यायची. त्यानंतर इथे मी मिल्क पावडर जी घेतलेली होती ती यात टाकून घेते. मिल्क पावडरमुळे आपल्या केकला छान असा मावा फ्लेवर येतो, त्यामुळे इथे मिल्क पावडर अवश्य वापरा. तेलही टाकून घेते. इथे तुम्ही अर्धी वाटी दहीसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी वापरलं नाही, तरीही केक छान होतो. आणि दूधही इथं मी एक वाटी टाकून घेतलेलं.
आता हे सर्व आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं. सर्व व्यवस्थित एकजीव होतं आणि छान असं हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. आता रवा आणि साखर हे छान असं भिजण्यासाठी आपल्याला हे दहा मिनिटासाठी असंच हे झाकून ठेवायचं आहे. दुसऱ्या भांड्यात ओतण्यापेक्षा इथे मिक्सरच्या भांड्यामध्येच मी हे ठेवलेलं आहे, म्हणजे जास्तीचे भांडेसुद्धा आपल्याला इथे काढावे लागणार नाही. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे तसंच भिजत ठेवते. त्यावरती झाकण ठेवून आपण दहा मिनिटासाठी हे असंच भिजवत ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलल्या जातो. तोपर्यंत आपण इथे कढईसुद्धा प्रीहीट व्हायला ठेवणार आहे आणि आपण केकचा टीनसुद्धा रेडी करून ठेवणार आहे. तर तुम्ही केक कुकरमध्ये करू शकता किंवा पातेल्यामध्ये करू शकता किंवा कढईमध्ये सुद्धा हा केक करू शकता. अगदी कढईमध्ये सुद्धा हा केक छान होतो. तर इथे एक रिंग घेतलेली आहे आणि कढई घेतलेली आहे, त्याचबरोबर केकचा टीनसुद्धा घेतलेला आहे. आता केकचा टीनसुद्धा आपल्याला रवा भिजेपर्यंत छान सेट करून ठेवायचा आहे, रेडी करून ठेवायचा आहे. तर गॅसवरती कढई ठेवून घेते आणि कमी गॅसवरतीच आपल्याला कढई प्रीहीट ठेवण्या होण्यासाठी ठेवायची आहे. प्रीहीट झाली म्हणजे आपला केक छान फुलतो. वरतून जड असं काहीतरी आपल्याला ठेवायचं आहे. मी इथे एक छोटं घमेलं आहे ते कढईवरती ठेवलेलं आहे, म्हणजे आपली कढई छान प्रीहीट होईल. कुकर किंवा पातेल्यातसुद्धा तुम्ही अशाच पद्धतीने ठेवू शकता. तर आता मी इथे मी बटर पेपर कापून घेतलेला आहे आपल्या टीनच्या आकाराचा आणि त्याला थोडंसं तेल लावून आपल्याला व्यवस्थित हा टीन सेट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही टीनला तेल लावून आणि त्यावरती गहू पीठ किंवा मैदा भुरभुरवू शकता, तरीही आपला टीन जो आहे तो रेडी होणार आहे. बटर पेपर असेल किंवा बटर पेपरच लागेल असं काही नाही, बटर पेपर नसला तरीही आपला केक छान असा निघतो. अगदी अर्धा चमच्यालाही कमी असं तेल मी इथे लावून घेतलेलं आहे आणि आपला टीन हा रेडी झालेला आहे. आणि आता दहा मिनटंसुद्धा होत आलेली आहे. आता दहा मिनटानंतर इथं आपण आपला रवा आहे तो व्यवस्थित भिजलेला आहे तेही चेक करून घेऊया आणि कढईसुद्धा आपण प्रीहीट व्हायला ठेवलेली आहे. आता आपली कढई आणि टीन सर्व रेडी झालेले आहे. आता आपण केकचं जो रवा आहे, बॅटर आहे ते बघूया. तर रवा छान फुललेला आहे, त्यामुळे थोडंसं बॅटर घट्ट वाटतंय. तर आपण इथे एक ते दोन चमचे दूध वापरू शकतो, पण आता मला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जो इथे टाकायचा आहे त्यावरतीच मी एक ते दोन चमचे इथे दूध वापरणार आहे. तर इथे खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा मी इथे टाकून घेते आणि बेकिंग पावडर एक चमचा, ह्या चमच्याच्या ह्या चमच्याच्या मापानेच मी इथे बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरलेली आहे. दोन ते तीन चमचे मी इथे दूध टाकून घेते आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आणि त्यानंतर मिक्सरला थोडंसं चालू बंद करून फिरवून घेते आणि आपलं बॅटर इथं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता.
छान असं जाळी अशी पडलेली आहे आपल्या बॅटरला. आता फक्त थोडंसं एकदा दोनदा फिरवून घेतलं मिक्सरला आणि छान व्यवस्थित अशी जाळी पडलेली आहे. लगेचच केक टीनमध्ये आपण हे टाकून घेणार आहोत. इथे अजिबात वेळ वाया घालवायचा नाही आहे, म्हणजे आपल्या केकला जाळी छान पडते. त्यामुळे आपण केकचा टीन आहे आणि कढईसुद्धा प्रीहीट व्हायला आधीच ठेवलेली होती आणि केकचा टीनसुद्धा आपण रेडी करून ठेवलेला होता. ते यासाठीच आपण जेव्हा बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा म्हणजे जो खाण्याचा सोडा जेव्हा आपण ह्या बॅटरमध्ये टाकतो त्यावेळेस त्याला छान अशी जाळी पडते आणि ही जाळीमुळेच आपला केक छान असा जाळीदार होतो. तर सर्व मिक्सरच्या भांड्यातलं बॅटर मी यात टाकून घेतलेलं. एक ते दोन तीन वेळेस आपल्याला हा केकचा टीन टॅप करून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातले जे बबल्स असतात हवेचे ते बाहेर येतात आणि आपला केक छान असा जाळीदार होतो. आता कढईसुद्धा छान व्यवस्थित प्रीहीट झालेली आहे. केकचा टीन आपण त्यावरती ठेवून द्यायचा आहे आणि पस्तीस मिनिटानंतर आपण याची कढईचं झाकण उघडून आणि त्यानंतरच आपल्याला हा चेक करायचा आहे. कमी गॅसवरतीच आपल्याला हा पस्तीस मिनिटांसाठी बेक करून घ्यायचा आहे. कढई छान प्रीहीट झालेली होती, त्यामध्ये पस्तीस मिनिटांसाठी आपल्याला हा केक ठेवून द्यायचा आहे आणि वरतून जड असं काहीतरी ठेवते. तुम्ही बत्ता ठेवू शकता, माझ्याकडे चौकोनी दगड होता, हा दगड मी ठेवते आहे. त्यामुळे आपली जी वाफ आहे आतली ती बाहेर येणार नाही, त्यामुळे इथे मी जड काहीतरी ठेवायचं आहे. तर पस्तीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तर आपला केक इथे रेडी झालेला आहे. सुरी टाकून बघते तर सुरी क्लीन निघाली तर आपला केक इथे रेडी झालेला आहे. आणि सुरी थोडीशी ओलसर निघाली तर किंवा सुरीला काही केकचे लागलेलं असेल तर आपण पाच मिनिटासाठी परत एकदा ठेवून घेऊ. आता हा केक रेडी झालेला आहे. मी अर्धा सा तासासाठी हे केकचा टीन व्यवस्थित थंड व्हायला ठेवलेला आणि त्यानंतर ह्या केकच्या अशा पद्धतीने कडा सोडवून घेते. थंड होणं जास्त गरजेचं आहे, नाहीतर आपल्या केकचे पूर्णपणे तुकडे पडतात. त्यामुळे पूर्णपणे थंड होऊन द्या व्यवस्थित. मी फक्त अर्धा तासासाठी हा थंड केलेला आहे, तरी व्यवस्थित थंड झालेला नाही, कोमट गरम आहे हा केक. तर आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी केकचा जो पेपर आहे तो काढून घेते. व्यवस्थित असा बटर पेपर निघालेला आहे आणि आपल्या केकचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त असा कलर आलेला आहे. कुठेही केक करपलेला नाही, एकसारखा असा कलर आलेला आहे आणि टीनसुद्धा एकदम क्लीन असा निघालेला आहे, कुठेही काही पीठ चिटकलेलं नाही आहे. अगदी क्लीन असा केक टीन आहे आणि केकचा कलरसुद्धा खूप छान अप्रतिम असा केकचा कलर आलेला आहे. भरपूर असा जाळीदार आपला केक झालेला आहे आणि एकसारखा असा हा भाजला गेलेला आहे, कुठेही जास्त कमी असा नाही, एकसारखा कलर आलेला आहे आपल्या केकला. फक्त लक्षात ठेवायचं आहे की हा केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तुम्ही डिमोल्ड करा.
तर आता आपण याला कट करून घेऊया. तर केक कट करतानाच तुम्हाला समजत असेल की तुम्हाला दिसत असेल की किती छान स्पॉन्जी असा आपला हा केक झालेला आहे आणि जाळीसुद्धा केकला अशी भरपूर अशी जाळी पडलेली आहे. कलरही खूप छान आलेला आहे केकचा. मस्त बेकरी स्टाईल अय्यंगार केक आपला इथे तयार झालेला आहे. स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक, चवीलासुद्धा तेवढाच मस्त असा हा केक आपला तयार झालेला आहे. शंभर टक्के शाकाहारी म्हणजेच हंड्रेड पर्सेंट व्हेज असा हा आपला केक तयार झालेला आहे. केक म्हटलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. तर मस्त असा हा केक एकदा नक्की ट्राय करा, रेसिपी माझी शेअर करा आणि त्याचबरोबर केक नक्की ट्राय करून बघा. अगदी घरच्या घरीच कढईमध्ये आपण हा केक आज बनवलेला आहे. अगदी स्पॉन्जी आणि मस्त जाळीदार हा केक, छान स्पॉन्जी असा केक आपला तयार झालेला आहे. घेतलेले जिन्नस फक्त परफेक्ट असे मेजरमेंटने घ्या तुम्ही, म्हणजे आपला केक चुकणार नाही. मस्त छान जाळी पडेल केकला. मस्त छान असा इतका छान असा मस्त सुटसुटीत असा ह्या केक होतोय. छान अशी मस्त जाळी पडलेली आहे. अजिबात चिकट असा हा केक आपला झालेला नाही. तरी पण मी इथे दही वापरलेलं नाही, तरी पण खूप छान असा सुटसुटीत असा मस्त छान मोकळा असा केक आपला झालेला आहे. रेसिपी नक्की ट्राय करा. खायलासुद्धा हा केक चवीला खूप छान लागतोय.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अजून माझ्या चॅनलवर नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि झटपट अशा पद्धतीने घरच्या घरी अगदी झटपट असा केक बनवून नक्की बघा. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.